हिंदी सक्तीला विरोध आणि मराठीला प्राधान्य हा मुद्दा लावून धरत ठाकरे बंधूंनी एकत्र मेळावा घेतला. मेळाव्यासाठी दोन्ही बंधूंची एकजूट झाली असली तरी आगामी निवडणुकीत ही एकजूट कायम राहावी अशा भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या आहेत. त्यात उद्धव ठाकरे यांनी एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी केलेल्या या विधानामुळे मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीची चर्चा जोर धरू लागली आहे. आता शिवसेना ठाकरे गट आणि मनसेची युती झाली तर महाविकास आघाडीचं काय होणार? ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मविआमध्ये फूट पडणार का, अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. अशातच मविआमधील काँग्रेसच्या भूमिकेबाबत पक्षाचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सूचक विधान केलं आहे. ते नेमकं काय म्हणालेत याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय Loksatta लाईव्ह. मराठीच्या मुद्द्यावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे एकत्र आल्यानंतर युतीची चर्चा जोर धरू लागली आहे. मात्र यामुळे महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाची भूमिका काहीशी वेगळी असल्याचं दिसत आहे. या पार्श्वभूमीवर पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रतिक्रिया देत म्हटलं आहे, ठाकरे बंधू एकत्र येणार असतील, निवडणुका एकत्र लढवणार असतील तर त्याचं स्वागत आहे, मात्र यामुळे एक पक्ष कमी होईल असं सूचक विधान त्यांनी केलं आहे. पुढे ते असंही म्हणाले की मराठीच्या मुद्द्यावर करण्यात आलेल्या मारहाणीला समर्थन करता येणार नाही. ठाकरे बंधूंचा एकत्र येण्याचा निर्णय केवळ एका निवडणुकीपुरता असेल तर पुढे काय होईल हे माहीत नाही. भविष्यात दोन्ही पक्ष एकमेकांमध्ये विलीन होतील का आणि विलीन झाले तर त्याचं नेतृत्व कोण करणार ह्याची देखील जनतेला उत्सुकता आहे. विजयी मेळावा घेणं, त्यासाठी एकत्र येणं चुकीचं नाही, पण मराठीच्या मुद्द्यावर मारहाण करणं ही अत्यंत चुकीची भूमिका आहे. महाराष्ट्राची एक परंपरा आहे, ती भंग होईल अशा कोणत्याही गोष्टीला आमचा पाठिंबा नसेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. पृथ्वीराज चव्हाण यांनी ही भूमिका मांडतानाच आगामी मनपा निवडणुकांमध्ये स्वबळाचीही तयारी दर्शवली आहे. ते म्हणाले, आमची आघाडी इंडिया आघाडीतील घटक पक्षांसोबत आहे. यात उद्धव ठाकरे व शरद पवार यांच्या पक्षांचा समावेश आहे. त्यांना इतर कोणत्याही पक्षासोबत किंवा समान विचारसरणीच्या पक्षाशी युती करायची असेल तर तो त्यांचा मुद्दा आहे. पण आघाडीतील घटक पक्षांना काँग्रेसच्या विचारसरणीला म्हणजे धर्मनिरपेक्षतेच्या विचारसरणीतील व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात नमूद केलेल्या विचारसरणीला मूलभूतपणे विरोध करणाऱ्या लोकांसोबत युती करायची असेल तर ते आम्ही स्वीकारणार नाही. काँग्रेस पक्षानं यापूर्वीही अनेकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवल्या आहेत. त्यामुळे पक्षानं मुंबई, पुणे व नागपूर महापालिकेची निवडणूक स्वतंत्रपणे लढवण्याचा निर्णय घेतला तर मला आश्चर्य वाटणार नाही, असंही पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट केलं.
एकीकडे पृथ्वीराज चव्हाण यांनी ही भूमिका मांडलेली असतानाच दुसरीकडे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा युतीबाबत भाष्य केलं आहे. शिवसेना आणि मनसेनं एकत्रित निवडणुका लढवाव्यात यासाठी आमच्यावर जनतेचा दबाव असल्याचं देखील ते म्हणाले. तर राऊतांच्या ह्याच विधानावर काँग्रेस नेते नाना पटोले यांनी स्वबळाच्या तयारीबाबत भाष्य केलं आहे.
महाविकास आघाडी स्थापन झाली, त्याच्यामध्ये तीन पक्ष प्रामुख्याने होते, शिवसेना, माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष. ही maharashtra विधानसभेसाठी निर्माण झालेली एक आघाडी होती. आम्ही निवडणुका लढलो, आजही महाविकास आघाडी आहे. आम्ही महाविकास आघाडीतून या कोणी बाहेर पडलेलं नाही, आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत. आजही महाविकास आघाडी संदर्भातले निर्णय एकत्रित घेतले जातात. आता विषय राहतो महानगरपालिकांचा, जिल्हा परिषदांचा, ज्याला तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणता. त्या संदर्भात आजही लोकांच्या मनात प्रश्न आहेत की महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉक ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र लढतील का, त्यासाठी त्यांची स्थापना नाही. स्थानिक स्वराज्य संस्था खास करून महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत यासाठी वेगळी गणित आणि समीकरणं असतात. त्यासाठी कधीतरी स्वतंत्रपणे लढावं लागतं, कधी काही स्थानिक आघाड्या कराव्या लागतात. मला जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा मी इतकं सांगितलं की आमच्या सगळ्यांवर दबाव असा आहे जनतेचा, जो आपण 5 तारखेला पाहिला असेल की मुंबई महानगरपालिकांसह महाराष्ट्रातल्या महानगरपालिकामध्ये शिवसेना आणि मनसे, खास करून माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन निवडणुका लढाव्यात, हा लोकांचा दबाव आहे.
स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांच्या जे काही मनोगत असेल, काही स्थानिक नेत्यांचं मत असेल, त्या आधारावरच ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढल्या जातात. हे आजच नाही, ते महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून लढलं जात आहे. त्याच्यामुळे संजय राऊत काय बोलले त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यापेक्षा माझी प्रतिक्रिया हीच राहणार आहे की स्थानिक पातळीवरचा हा निर्णय होणार आहे. त्याच्यामुळे या लोकल बॉडीज निवडणुकांमध्ये अलायन्स किती राहील, कुठल्या जिल्ह्यात किती राहील, तालुक्यात किती राहील, हे आजपासून कोणाला सांगता येणार नाही. त्याच्यामुळे मी आज त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया देणं काही बरोबर नाही.
विशेषतः मुंबईत कशा पद्धतीने तुम्ही स्वबळाची तयारी केली आहे मुंबईत?
सगळ्याच पक्षांनी स्वबळाच्या तयाऱ्या केलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या विषयावर आज चर्चा होऊ शकत नाही. ज्यावेळेस या सगळ्या गोष्टीचं जेव्हा निवडणुका लागतील आणि स्थानिक लोकांना विचारूनच त्या ठिकाणी हे सगळे निर्णय घेतले जातील.
दरम्यान मनपा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी प्रत्येक पक्ष आपापल्या पातळीवर करत आहे. त्यामुळे कोण स्वबळाचा नारा देईल आणि कोणाची युती होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याबद्दलचे सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवू. त्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि पाहत रहा Loksatta live.